नमस्कार, SCN न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री शहराजवळ कावठे आष्टाणे या गावाच्या दरम्यान पहाटे अज्ञात वाहनाच्या धडकेने बिबट्या ठार झाल्याची घटना नुकतीच घडलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कावठे शिवारामध्ये या बिबट्याचा वावर असल्याचे या परिसरातील प्रत्यक्षदर्शी शेतकऱ्यांनी सांगितले. मात्र अज्ञात वाहनाच्या धडकेने कावठे गावाजवळील श्री गुरु वजन काट्याजवळ पहाटेच्या सुमारास अज्ञात वाहनाने धडक दिल्याने ह्या बिबट्याचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. एकीकडे जगातून बिबट्यांची संख्या कमी होत असतानाच अपघातामध्ये आपला जीव गमावलेल्या बिबट्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होते आहे. याबाबत अधिक चौकशीसाठी वन विभाग तसेच पोलीस तपास करीत आहेत. पहाटे 4 ते 4:30च्या सुमारास घडलेल्या घटनेची वार्ता परिसरामध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि घटनास्थळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने जमा झाले होते. कावठे गावाच्या जवळ झालेल्या अपघातामध्ये बिबट्याने आपला प्राण गमावला. या घटनेमुळे परिसरामध्ये बिबट्यांचे वास्तव्य असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश पगारे, कावठे. धन्यवाद.